बेळंकी येथे नव्याने चालू झालेले हॉटेल न्यू महाराजा, सलगरे रोड, बेळंकी. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवण मिळण्याची खास सोय. फॅमिलीसाठी स्वतंत्र व सुसज्ज व्यवस्था. आमची क्वालिटी हीच आमची ओळख. Hotel new Maharaja, Salgare road, Belanki. Proprietor Lakhan Kaulapure. Mobile number 8390988909. सलगरेमध्ये पारंपरिक होळी पेटवली, गजराज तरुण मंडळाचा सहभाग. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. होळी सणाला महाराष्ट्रात फार वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. रामायण महाभारतात होळी सणाचा उल्लेख आहे. तेव्हापासून हा सण आनंदाने साजरा करण्यात येतो. सलगरे तालुका मिरज येथे गजराज तरुण मंडळाच्या वतीने सार्वजनिक होळी पेटवून आनंद व्यक्त करण्यात आला. होळी पेटवल्यानंतर होळीभोवती हलगी वाजवत व तोंडाने शंखध्वनी करत तरुणांनी फेऱ्या काढल्या व सुहासनी महिलांनी हळदी कुंकू वाहून होळीची पूजा केली व पुरणपोळीचा नैवेद्य होळीमध्ये अर्पण केला. होळी सणाच्या निमित्ताने आपापसातील वैर मतभेद विसरून सर्वांनी एकत्र येऊन हा सण आनंदाने साजरा करावा असा एक सामाजिक संदेश गजराज तरुण मंडळाने होळी साजरी करून समाजाला देण्यात आला. यावेळी सर्पमित्र विश्वा बामणे, अमोल पाटील, संजय मासाळ, निलेश पाटील, प्रवीण होनराव, रमेश बामणे व सूरज बामणे इत्यादी सर्वांनी सहभाग घेतला होता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.